पिंपरी चिंचवड मनपाच्या प्रारूप प्रभाग रचनेत पुण्यासारखा फारसा बदल नाही. हिंजवडीसह सात गावे समाविष्ट न झाल्याने प्रभाग संख्या राहिली बत्तीसच. आगामी महापालिका निवडणुकीसाठी पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाने प्रारूप प्रभाग रचना शुक्रवारी बावीस रोजी जाहीर केली. हिंजवडीसह सात गावांचा पिंपरी चिंचवड मनपात समावेश न झाल्याने तसेच दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारे ही निवडणूक होत असल्याने प्रभाग तथा नगरसेवक संख्येतही वाढ झाली नाही. प्रभाग बत्तीस आणि नगरसेवकांची संख्याही एकशे अठ्ठावीसच राहिली. या रचनेवर आता हरकती आक्षेप येणार असून त्यावरील सुनावणीनंतर ती अंतिम होणार आहे. माजी नगरसेवकांसह इच्छुकांनाही मोठी ओढ लागून राहिलेली ही प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्याने खऱ्या अर्थाने मनपा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. दिवाळीनंतर ती होणार असल्याने दुसऱ्यांदा पुन्हा फटाक्यांची आतषबाजी होणार आहे. एकूण एकशे अठ्ठावीस पैकी चौसष्ट नगरसेवकांच्या जागा या महिलांसाठी राखीव आहेत, कारण स्थानिक स्वराज्य संस्थान त्यांना पन्नास टक्के आरक्षण आहे. अनुसूचित जातीसह वीस, अनुसूचित जमातीसह तीन, तर इतर मागास वर्गासाठी ओबीसीसाठी पस्तीस जागा आरक्षित आहेत. सर्वसाधारण म्हणजे खुल्या ओपन प्रवर्गातील सत्तर पैकी निम्म्या जागा महिलांसाठी तर तेवढ्याच म्हणजे पस्तीस जागा पुरुषांकरता आहेत. प्रभाग क्रमांक त्यात मोडणारा भाग असा. प्रभाग क्रमांक एक, चिखली गावठाण भाग, पाटीलनगर, गणेशनगर, मोरे वस्ती, सोनवणे वस्ती, ऐश्वर्यम कोर्टयार्ड, शाईन सिटी इमारत. प्रभाग क्रमांक दोन, चिखली गावठाण, river residency, crystal city, Swaraj residency, Gandharva excellence, Bankar वस्ती, बोऱ्हाडेवाडी, वुड्स विला, जाधववाडी, राजे शिवाजीनगर, कुदळवाडी. प्रभाग क्रमांक तीन, मोशी गावठाण, गंधर्व नगरी, संत ज्ञानेश्वर नगर, साई मंदिर, गोखले मळा, अलंकापुरम सोसायटी, वडमुखवाडी, काळजेवाडी, पठारेमळा, ताजनेमळा, चोवीसावी वाडी, चऱ्होली, डुडुळगाव. प्रभाग क्रमांक चार, दिघी गजानन महाराजनगर, भारत माता नगर, गायकवाड नगर, भंडारी skyline, Sai park, Samarthnagar, Krishnanagar, Runwal park, Vijaynagar, Dighi गावठाण, काटेवस्ती, V S N L, Ganeshnagar, Ramnagar, Bopkhel गावठाण. प्रभाग क्रमांक पाच, Ramnagar, Tukaramnagar, Gurudatt colony, Gangotri park, Sawantnagar, Mahadevnagar, Gawalinagar, Shriram colony, Dnyaneshwarnagar, Chakrapani वसाहत. प्रभाग क्रमांक सहा, धावडे वस्ती, भगत वस्ती, गुळवे वस्ती, चक्रपाणी वसाहत, पांडवनगर, रोशल गार्डन परिसर, सद्गुरुनगर. प्रभाग क्रमांक सात, Sheetalbagh, century Enka colony, Suvidha park, Apte colony, Sandvik colony, Khandoba Mal, Gavhane वस्ती, भोसरी गावठाण, लांडेवाडी, शांतीनगर इत्यादी. प्रभाग क्रमांक आठ, जय गणेश साम्राज्य, जलवायू विहार, केंद्रीय विहार, पीएमआरडीए सेक्टर बारा गृहप्रकल्प, संतनगर, महाराष्ट्र कॉलनी, इंद्रायणी नगर, खंडेवस्ती, गवळीमाथा, बालाजीनगर इत्यादी. प्रभाग क्रमांक नऊ, टाटा मोटर्स, यशवंतनगर, विठ्ठलनगर, उद्यमनगर, स्वप्ननगरी, पंतप्रधान आवास योजना, अंतरिक्ष सोसायटी, अजमेरा सोसायटी, वास्तू उद्योग, Masulkar colony, Mahindra royal, Kharalwadi, Gandhinagar, Nehrunagar, Mahindra Antheia housing society इत्यादी. प्रभाग क्रमांक दहा, संत ज्ञानेश्वर नगर, म्हाडा, मोरवाडी, लालटोपी नगर, अमृतेश्वर कॉलनी, इंदिरानगर, सरस्वती विश्वविद्यालय परिसर, आंबेडकर नगर, H D F C colony, Dattanagar, Vidyanagar, Shahunagar, Vrindavan society, Sambhajinagar इत्यादी. प्रभाग क्रमांक अकरा, नेवाळे वस्ती, हरगुडे वस्ती, कुदळवाडी भाग, कृष्णानगर, शरदनगर, कोयनानगर, महात्मा फुलेनगर, पूर्णानगर, शिवाजी पार्क, शिवतेज नगर, म्हेत्रे वस्ती, स्वस्त घरकुल प्रकल्प, अजंठानगर, दुर्गानगर इत्यादी. प्रभाग क्रमांक बारा, तळवडे गावठाण, M I D C, I T park, Jyotiba मंदिर परिसर, सहयोगनगर, रुपीनगर, त्रिवेणीनगर, म्हेत्रे वस्ती भाग, ताम्हाणे वस्ती भाग, शिवसृष्टी सोसायटी परिसर, तळवडे इत्यादी. प्रभाग क्रमांक तेरा, निगडी गावठाण, सेक्टर बावीस, ओटा स्कीम, यमुनानगर, माता अमृतानंदमयी मठ परिसर, श्रीकृष्ण मंदिर परिसर, साईनाथ नगर इत्यादी. प्रभाग क्रमांक चौदा, चिंचवड station, Mahavir park, Mohan Nagar, Ramnagar, Jai Ganesh vision, Viveknagar, Vitthalwadi, Bajaj auto, Kalbhor Nagar, Aishwaryam society, Shubhashree society, Dattawadi, Tuljai वस्ती इत्यादी. प्रभाग क्रमांक पंधरा, आकुर्डी गावठाण, गंगानगर, वाहतूक नगरी, सेक्टर नंबर चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस अ, अठ्ठावीस, सिंधुनगर, परमार पार्क, स्वप्नपूर्ती सोसायटी, केंद्रीय वसाहत, एल I C, excise इत्यादी. प्रभाग क्रमांक सोळा, वाल्हेकरवाडी भाग, गुरुद्वारा, नॅनो होम सोसायटी, शिंदेवस्ती, रॉयल कासा सोसायटी, सेक्टर क्रमांक एकोणतीस, रावेत, नंदगिरी society, Vikasnagar, crystal city, K village society, K town society, silver Gracia society, Bhalchandra Vihar society, celestial city phase दोन, फेलिसिटी सोसायटी, मामुर्डी, किवळे इत्यादी. प्रभाग क्रमांक सतरा, दळवीनगर, प्रेमलोक पार्क, भोईरनगर, गिरिराज सोसायटी, रेल विहार सोसायटी भाग, शिवनगरी, नागसेन नगर, आहेरनगर, वाल्हेकरवाडी गावठाण, चिंचवडे नगर, बळवंतनगर, बिजलीनगर इत्यादी. प्रभाग क्रमांक अठरा, S K F colony, Ruston colony, Pachnanagar, Vaitalnagar, Chinchwad गावठाण, कैशवनगर, तानाजीनगर, काकडे पार्क, मोर्या राज पार्क, दर्शन हिल, माणिक कॉलनी, लक्ष्मीनगर, वशोपुरम सोसायटी इत्यादी. प्रभाग क्रमांक एकोणीस, विजयनगर, न्यू एस के एक कॉलनी, उद्योगनगर, क्वीन्सटाऊन, सुवर्शन नगर, श्रीधर नगर, आनंदनगर, भोईर colony, Gawade park, empire estate, wisdom park, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनी भाग, भीमनगर, निराधार नगर, सम्राट अशोकनगर, माता रमाबाई आंबेडकर नगर, बौद्धनगर, वाल्मिकी नगर, सैनिटरी चाळ, भाटनगर, हाजी मंडई, पिंपरी कॅम्प इत्यादी. प्रभाग क्रमांक वीस, विशाल थिएटर परिसर, एच ए कॉलनी, महेश नगर, संत तुकाराम नगर, महात्मा फुले नगर, बल्लम नगर, लांडेवाडी झोपडपट्टी, C I R T, Parshvanath society, Kasarwadi भाग, अग्रसेन नगर, कुंदन नगर भाग इत्यादी. प्रभाग क्रमांक एकवीस, मिलिंदनगर, सुभाषनगर, गौतम नगर, आदर्शनगर, इंदोरानगर, शास्त्रीनगर, बलदेवनगर, गणेशनगर, जिजामाता हॉस्पिटल, संजय गांधीनगर, भैरवनगर, वैभवनगर, अशोक विएटर, वैष्णोदेवी मंदिर, मासुळकर पार्क, पिंपरीगाव तपोवन मंदिर, बालामल चाळ, कैलासनगर, ज्ञानेश्वरनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनी भाग इत्यादी. प्रभाग क्रमांक बावीस, काळेवाडी, विजयनगर, आदर्शनगर, पवनानगर, ज्योतिबानगर भाग, नढेनगर, कोकणेनगर, राजवाडेनगर इत्यादी. प्रभाग क्रमांक तेवीस, प्रसूनधाम, गंगा आशियाना, कुणाल रेसिडेन्सी, स्विस काउंटी, थेरगाव गावठाण, पडवळनगर भाग, पवारनगर, बापूजी बुवानगर, जयमल्हार नगर भाग, धनगर बाबा मंदिर परिसर, अशोका सोसायटी, साईनाथ नगर, समर्थ कॉलनी इत्यादी. प्रभाग क्रमांक चोवीस, आदित्य बिर्ला hospital, Dattanagar, Padmaji paper mill, green housing society, Ganga ocean meadows, Padwalnagar मार्ग, गणेशनगर, म्हातोबानगर, प्रथम सोसायटी, क्रांतीनगर, महाराष्ट्र कॉलनी, यशदा कॉलनी, गुजरनगर, बेलठिकानगर भाग इत्यादी. प्रभाग क्रमांक पंचवीस, माळवाडी, पुनावळे, पंधवारे वस्ती, काटेवस्ती, नवले वस्ती, ताथवडे, अशोकानगर, निवाळकर नगर, मुमकर वस्ती, वाकड, काळाखडक, गुंजोबानगर, मानेवस्ती, भुजबळ वस्ती, वाकडकर वस्ती, कैमरी वस्ती, रोहन तरंग सोसायटी, प्रिस्टाईन सोसायटी, स्वरा प्राईड रेसिडेन्सी इत्यादी. प्रभाग क्रमांक सव्वीस व्याप्ती पिंपळे निलख, विशाल नगर, कसपटे वस्ती, अनमोल रेसिडेन्सी, धनराज पार्क, दत्त मंदिर परिसर, अण्णाभाऊ सावेनगर, वेलुनगर बाग, रक्षक सोसायटी, भारत इलेक्ट्रॉनिक्स इत्यादी. प्रभाग क्रमांक सत्तावीस, तापकीर नगर, श्रीनगर, शिवतीर्थनगर, बळीराम गार्डन, राहटणी गावठाण, तांबे शाळा परिसर, सिंहगड कॉलनी, रायगड कॉलनी, लक्ष्मीबाई तापकीर शाळा परिसर, S N B P school परिसर, रॉयल ऑरेंज काउंटी, आकाशगंगा सोसायटी इत्यादी. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस, फाईव्ह गार्डन, शिवार गार्डन, प्लनेट मिलेनियम, कापसे लॉन, रामनगर, पिंपळे सौदागर, कुणाल आयकॉन, रोज लॅक, गोविंद गार्डन इत्यादी. प्रभाग क्रमांक एकोणतीस, कल्पतरू इस्टेट, क्रांतीनगर, काशीद पार्क, गगनगिरी पार्क, जवळकर नगर, शिवनेरी कॉलनी, गुलमोहर कॉलनी, ऑकार कॉलनी, श्रीकृष्णनगर, गोकुळनगरी, मालेकर नगर, पिंपळे गुरव, सुदर्शन नगर, वैदू वस्ती इत्यादी. प्रभाग क्रमांक तीस, शंकरवाडीचा भाग, सरिता संगम सोसायटी, शास्त्रीनगर, केशवनगर, कासारवाडी माग, हिराबाई लांडगे झोपडपट्टी, जवळकर कॉलनी, फुगेवाडी, संजयनगर, दामोडी, सिद्धार्थनगर, गणेशनगर, सुंदरबाग कॉलनी, S T work Shampi इत्यादी. आनंदचन, S M S colony, Jaibhimnagar, Mahatma Phule Nagar. प्रभाग क्रमांक एकतीस भाग एक, राजीव गांधीनगर, गजानन महाराज नगर, कीर्तीनगर, विनायक नगर, गणेश नगर, कवडेनगर, मयूर नगरी, रामनगर, गांगार्डे नगर भाग, विद्यानगर, ज्ञानेश पार्क, स्वामी विवेकानंद नगर, समतानगर, राजाराम नगर, ढोरे पाटील फार्म, सीएमई कॉलनी, संत तुकाराम नगर, आनंद पार्क इत्यादी. भाग दोन, उरो रुग्णालय. प्रभाग क्रमांक बत्तीस, सांगवी गावठाण, कुंभारवाडा, गंगानगर, आनंदनगर, मधुबन सोसायटी, ढोरेनगर, पवारनगर, शिंदेनगर, मुळानगर, लक्ष्मीनगर, चंद्रमणी नगर, जयमालानगर, उशकाल society, Pavnanagar, Sangamnagar, Priyadarshini Nagar, P W D colony, S T colony, Mamtanagar, Shitole Nagar, Pushpa park, Krishnanagar, Sairaj residency, Sahyadri colony, Srinagar, Basilio society, Shivdatt Nagar, Shivramnagar इत्यादी.